अन्न सुरक्षा योजनेच्या पात्रता यादीतून वगळण्यात आलेल्या एपीएल अर्थात दारिद्र्य रेषेवरील सर्व रेशन कार्ड धारक कुटुंबांना सवलतीच्या दराने केला जाणारा धान्य पुरवठा सुरूच ठेवण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. दारिद्र्य रेषेवरील केशरी रंगाच्या रेशन कार्ड धारकांना सध्या रेशनवर सवलतीच्या दराने धान्य पुरवठा केला जातो. या कुटुंबांना दहा किलो गहू सात रुपये साठ पैसे प्रति किलो दराप्रमाणे आणि पाच किलो तांदूळ नऊ रुपये वीस पैसे प्रति किलो दराने वितरित करण्यात येतो. केंद्र सरकारने गोरगरिबांना दोन वेळचे अन्न देण्यासाठी अन्न सुरक्षा योजना जाहीर केली आहे. या योजनेचा लाभ पुणे विभागातील अठ्ठेचाळीस लाख केशरी रेशन कार्ड धारकांपैकी एकतीस लाख शहात्तर हजार रेशन कार्ड धारकांना मिळणार आहे. अन्न सुरक्षा योजनेचे कवच न लाभलेल्या रेशन कार्ड धारकांमध्ये आता सवलतीचे धान्य मिळणार नसल्याची भावना निर्माण झाली होती. अन्न सुरक्षा योजनेमुळे केंद्र आणि राज्य सरकारवर मोठा आर्थिक बोजा पडणार असल्याने सवलतीचे धान्य बंद होणार असा दृढ समज झाला होता. परंतु राज्य सरकारने अन्न सुरक्षा योजनेसाठी अपात्र ठरलेल्या केशरी रंगाच्या रेशन कार्ड धारकांनाही सवलतीत धान्य देण्याचा निर्णय घेतला आहे.